नमस्कार मंडळी, मी विजय घोसाळकर, खोपोली. gajhal pravinyaparivar 5 शेर विशेष सादरीकरण उपक्रममध्ये मी 5 शेर सादरीकरण करत आहे. प्रारंभी आमचे gajhalguru आदरणीय pravinpujari सर, त्याचप्रमाणे तंत्रज्ञ PK sir आणि माझे सर्व बंधू भगिनी गझलकार गझलकारा यांना सविनय वंदन करून मी 5 शेर सादरीकरण करत आहे. पहिला शेर आहे गझलकारा सुधा नरवाडकर यांचा. भान हरपतो जेव्हा माझी गझल वाचतो, भान हरपतो जेव्हा माझी गझल वाचतो, वाचत असता तिच्यामध्ये मज बाबा दिसतो, वाचत असता तिच्यामध्ये मज बाबा दिसतो. किती हळुवार व हृदयस्पर्शी भावना वडिलांच्या विषयी. दुसरा शेर आहे निलिमा कदम यांचा. माय म्हणून तू स्वतःला होमकुंडी झोकले, माय म्हणून तू स्वतःला होमकुंडी झोकले, सर्व इच्छा जाळताना पाहिलेले मी तुला, सर्व इच्छा जाळताना पाहिलेले मी तुला. एका मातेचे कारुण्याने ओथंबलेले जीवन. तिसरा शेर आहे गझलकार यशवंत पगारे यांचा. जळतो आहे चितेवर जरी वाट पाहतो, जळतो आहे चितेवर जरी वाट पाहतो, तिचे उसासे ऐकल्याविना विझणार कसा, तिचे उसासे ऐकल्याविना विझणार कसा. एका प्रेमीची हृदयद्रावक अशी कहाणी. चौथा शेर आहे गझलकार सुभाष उमरकर. एक प्रश्नचिन्ह शेवटाला माझ्या मरणाला लागणार आहे, एक प्रश्नचिन्ह शेवटाला माझ्या मरणाला लागणार आहे. का जगलो मी स्वतःसाठी, मेल्यानंतरही छळणार आहे, का जगलो मी स्वतःसाठी, मेल्यानंतरही छळणार आहे. एक छान उपरतीचा प्रश्नचिन्ह. शेवटचा शेर आहे पाचवा, कुमुदिनी मधाळे यांचा. चिक्कार फेडली मी देणीच यातनांची, चिक्कार फेडली मी देणीच यातनांची, झाल्या धनाढ्य त्या अन दारिद्र्य मज मिळाले, झाल्या धनाढ्य त्या अन दारिद्र्य मज मिळाले. शब्दरचना व कल्पना पहा किती लाजवाब. धन्यवाद.